आम्ही श्रीरंग बारणेला गाडणारच.
50 खोके आणि काय स्कॉर्पिओ बोलेरो, 50 खोके आणि स्कॉर्पिओ बोलेरो लाफाडून संजोगजी शिवसेनेमध्ये आलेले आहेत. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधनात बांधून या परिवारात सामील करून घेतलेला आहे. शिवसेनेचा परिवार हा खूप मोठा आहे आणि आमचे कुटुंब प्रमुख हे माननीय उद्धव ठाकरे. संजोगजी म्हणाले की जेव्हा त्यांना प्रथम भेटलो तेव्हा भावूक झाला. आम्ही सगळे शिवसेनेच्या बाबतीत भावूकच असतो, पण आता आपल्याला लढायचं आहे आणि तुमच्यावरची जबाबदारी आहे मावळ शिवसेनेकडे परत खेचून आणायची. आपण सगळे कार्य वर्ष मावळताना 2023 मावळताना हा 2023 मावळताना हा शिवसेनेचा सूर्य पुन्हा एकदा मला तेजानं इतिहासात उगवलेला दिसतो. पिंपरी चिंचवड, मावळ या सगळ्या भागातून शिवसैनिक आले, संजोगजींना मानणारे कार्यकर्ते आलेले आहेत. हे सगळे आजपासून शिवसैनिक झालेले आणि शिवसेनेमध्ये कोणत्याही पदापेक्षा शिवसैनिक हे पद सर्वोच्च आहे. आम्ही सगळे
खासदारच्या गावातून आले साहेब, खासदारच्या गावातून,
हा खासदाराच्या गावातून आलाय ना, त्याला आता परत गावातच पाठवायचं आहे लक्षात. तेव्हा मला पूर्ण खात्री आहे, ज्या संख्येनं ज्या ताकदीनं आपण आलेला आहात ही ताकद संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, मावळमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवसेना वाढवणारी ही ताकद आहे. आणि फक्त लोकसभा नाही, प्रत्येक विधानसभा, महानगरपालिका, या प्रत्येक महानगरपालिकेपासून ते प्रत्येक ग्रामपंचायतीपर्यंत आपल्याला काम करून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा आहे आणि माननीय उद्धव ठाकरे यांचे हात त्या दृष्टीने मजबूत करायचे. ज्यांनी या महाराष्ट्राचा अपमान केला, ज्याने या मातोश्रीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, त्या पवित्र वास्तूमध्ये आपण आज उभे आहोत.
ते पावित्र्य आणि ती ताकद आपल्याला दाखवण्यासाठी आपण जमलो. म्हणून मी पुन्हा एकदा संजोगजींचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की आपण या संघर्षाच्या काळामध्ये आमच्या बरोबर उभे राहिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.